नमस्कार, माझे नाव कावेरी सुहास एकलहरे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या धड्याचे नाव होय मी सुद्धा. मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला आईचं काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाळावर आठ्या घालतच मोहन घरात आला. त्याला खेळायला जायचे होते. मोहनला पाहताच आई म्हणाली, अरे राजा, एक छोटंसं काम करशील का रे? मोहनने चेहरा कसमुसा केला. मोहनने आईकडून पैसे व पिशवी घेतली आणि दुकानाकडे निघाला. दुकानदाराकडून साखर, डाळ आणि तांदूळ घेतले. दुकानदाराला पैसे दिले. दुकानदाराने परत दिलेले पैसे त्याने खिशात कोंबले. धावत धावतच त्याने घर गाठले. मोहनने घरात पिशवी ठेवली. आईला पैशांचा हिशेब देण्यासाठी मोहनने आकडेमोड केली. कागदावर हिशेब मांडला. खिशातले पैसे काढून भरभरा मोजू लागला. दुकानदाराने चुकून पन्नास रुपये मोहनला जास्त दिले होते. त्याने हळूच पाहिले. आईचे लक्ष नव्हते. आई कामात होती. मोहनने थरथरत्या हाताने ती पन्नासची नोट पॅन्टच्या खिशात ठेवली. त्याने आईला हिशेब दिला. उरलेले पैसे मोजून दिले. आई काही म्हणणारच. तोच आईची नजर चुकवत मोहन म्हणाला, आई, मी खेळायला जातो. मोहनने मोहनचे मित्र खेळ खेळण्यासाठी वाटच पाहत होते. सर्वजण खेळात रमले, पण त्याचे मन खेळात रमेना. मोहन घरी परतला. आई मोहनची वाटच पाहत होती. चल, हातपाय धुवून ये, जेवायला बसूया. मोहनने वरण भात कालवला. एक घास घेतला. एवढ्यात आई म्हणाली, अरे, तू सकाळी आणलेला तांदळाचा हा भात आहे काय? कसा आहे तांदूळ? मोहन अस्वस्थ झाला. त्याच्या पोटात खड्डा पडला. त्याला घास गिळता येईना. घास तोंडात फिरू लागला. त्याने बळे बळे घास गिळला व वर घटाघटा पाणी प्यायला. अरे, मगाशी दुकानातला माणूस येऊन गेला घरी, आई म्हणाली. त्याला आईचे पुढचे बोलणे ऐकूच आले नाही. भीतीने त्याचे पाय लटलटू लागले. पोटात बागबुक होऊ लागले. त्याला ती खिशातली नोट टोचू लागली.